फार खराब झालेला आहे आणि शाळकरी मुलं व दम
आम्ही आमच्या निधीतून करतो.
अ, थांब ना मध्येच.
डमाळवाडी अ, ग्रामस्थ यांना त्या रस्त्याची फार तकलीफ होत आहे व चिचोंडी वस्ती पण त्या ठिकाणी लो लोकवस्ती आहे, त्यांना बी जाण्याचा त्रास भरपूर होत आहे. तरी या रस्त्याची अ, लोकवर्गणीतून सरपंच अंबादास डमाळे यांनी लोकवर्गणीतून काम चालू केले आहे.
नाही नाही बोल ना.
डमाळवाडी गावचे सरपंच आणि आमच्या गावचे चेअरमन, पोपट चेअरमन यांनी सगळे मिळून इथं ह्या ठिकाणी या रस्त्याची इतकी दुरवस्था खराब झालेली आहे का शाळेत जाणारे येणारे मुलं आणि मा- व- वडीलधारी माणसं या रोडवरून अपघात होऊन पडलेली आहेत किती वेळेस. या रस्त्याने पाणी वाहिल्यामुळे इथं गाड्या फसलेल्या आहेत. शासनाने या रस्त्याची दखल घ्यावी आणि आम्ही आमच्या आता लोकवर्गणीतून याची थोडीशी दुरुस्ती करू राहिलो सर्वजण.
आज अ, आपले सरपंच अंबादास डमाळे आणि आपल्या गावचे चेअरमन पोपट चेअरमन आणि आपल्या पंचक्रोशीतील सर्व किंवा आपल्या डमाळवाडी गावचे सर्व नागरिक यांच्या नेतृत्वाखाली आज ह्यो रस्त्याचा अ, लोकवर्गणीतून केलेला आहे, त्याची सुरुवात केलेली आहे.
अरे बोल ना.
तर हा रस्ता चिचोंडी ते हरेश्वरला जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. रस्त्याची दुरुस्ती करावा शासनाने, सर्वांच्या वतीने हे करतो.
मी ठकाजी धोंडीबा डमाळे, डमाळवाडी, चिचोंडी ते डमाळवाडी हा रस्ता जवळजवळ तेरा चौदा वर्षापासून खराब झालेला आहे. त्याचं काम कधी झालं हे काय आठवत नाही, परंतु आताच्या कालावधीमध्ये चौदा चौदा पंधराला त्याचं काम झालेलं आहे.
चौदा पंधराला झालं.
आताच्या कालावधीमध्ये परवा गाडी घेऊन जात असताना समोर एक चिखलात माणूस पडलेला पाहिला आणि तो पाहिल्याच्या नंतर सरपंचाला फोन केला, सगळे विचार केला आणि लोकसहभागातून हा रस्ता करण्याचं आम्ही ठरवलं. काय लोकसहभागातून काय आम्हाला जी वर्गणी येईल ती वर्गणी आम्ही सगळे देऊ, परंतु तात्पुरते जे ऍक्सिडेंट आहेत, एखाद्याचा जीव जो जाण्यापासून आम्ही नक्कीच या लोकसहभागातून आम्ही सगळे मदत करू आणि हा लवकरात लवकर रस्ता लोकसहभागातून साधा का
जय हरी. नाही नाही, आ- आलो मी इथं ते रोडला आहे ना, रोडचं आहे ना थोडं काम आहे, मी तुम्हाला फोन करतो. अहो दोन मिनिटं थांबा, आमच्या रोडला आहे ना.
करून घ्या.
होईना करून घ्या आणि शासनाने याची दक्षता घ्यावी आणि चांगल्या प्रकारचा रस्ता करून द्यावा.